ठिकाणी मी आलो. आपले अध्यक्ष राहुलभाई मोरे, अशोकराव गीते, सर्व संघटनेचे पदाधिकारी, आपले अनिलराव रांजणकर, आमचे दादा, आता अंबाजोगाईवर आलेले ॲडव्होकेट जयसिंगभाई साळुंखे चव्हाण, उपस्थित सर्व प्रमुख मंडळी, अंबाजोगाई कारखान्याचा दणदणीत असा विजय ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये नेते विरुद्ध सर्व मतदार आणि सर्व कार्यकर्ते आपल्या तालुक्यातली ही निवडणूक होती. कारण ह्या तालुक्यातील जेवढे बी नेते असतील तेवढ्याने आपल्याला म्हणजे ह्या ठिकाणी विरोध केला, पण तुम्ही सगळ्यांनी ह्या ठिकाणी आम्हाला ह्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि निश्चितच आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर मी पंकजाताई आपल्या पालकमंत्री यांना भेटलो, त्यांना कारखान्याचा सगळा परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली. त्यांनी मुख्यमंत्र्याची वेळ घेतली आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी फोनवर बोललो आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला बोलून घेतलं.
हलवू नका हलवू नका.
त्यांनी सुद्धा 12-12:30ची वेळ त्या ठिकाणी दिली होती. त्यांनी सुद्धा एक 15 मिनटं ह्या कारखान्याविषयी चर्चा केली आणि निश्चित आपल्या कारखान्याविषयी त्यांना सांगितले की 2006ला हा कारखान्याची परिस्थिती आज अशीच होती की ते सुरू होईल का नाही अशी परिस्थिती होती, परंतु सहकार मंत्री पतंगराव कदम साहेबांनी तो कारखाना त्यावेळेस चालू करून दिला. आणि तुम्हाला सुद्धा संधी की आमचं जे विजन आहे की नवीन आपल्याकडं उद्योग आले पाहिजेत, परंतु हा असा एक उद्योग आहे आणि असा एक कारखाना आहे की ह्याला जर सुरुवात केली तर ह्या कारखान्यातून बऱ्याचशा गोष्टी साध्य होईल, शेतकऱ्याचा ऊससुद्धा त्या ठिकाणी जाईल, बऱ्याचशा बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगारसुद्धा मिळेल आणि आपल्या पक्षाचं नावसुद्धा त्या ठिकाणी होईल. ह्या अनुषंगानं आजच्या ह्या निवडणुकीकडं आम्ही आपल्याकडं बघून लोकांना मतं मागितलेले आहेत आणि ते मतं लोकांनी आमच्याकडं तर बघून दिलेच, परंतु आपल्याकडं बघून सुद्धा ते मतं दिलेले आहेत. ह्या माध्यमातून आजच्या ह्या निवडणुकीकडे बघितलं जात असताना निश्चित मला आपल्या दोन्ही तालुक्यातील धारूर आणि केज तालुक्यातील लोकांचा जास्त अभिमान आहे, कारण यांनी 90% मतदान एवढे नेते असताना आपल्याला दिलं. त्याबद्दल आपल्या संघटनेचं सुद्धा सर्व कार्यकर्त्याचे मी ह्या ठिकाणी जाहीर असे आभार मानतो, कारण ह्या निवडणुकीकडं आपल्याला सुद्धा एवढे आमिष दाखविले गेले, परंतु आपण कुठल्याही आमिषाला बळी पडला नाही. शेतकऱ्यांसाठी चालणारी आपली ही जी संघटना आहे ते निश्चितच आपण दाखवून दिलं की संघटना आम्ही शेतकऱ्यांसाठीच चालू. आज आपल्या संघटनेच्या माध्यमातून जी मदत आम्हाला ह्या ठिकाणी झालेली आहे ती आम्ही कदापि ह्या ठिकाणी विसरू शकत नाही. कारण <clears throat> आम्ही असतो किंवा तुम्ही असताल, हा मतदारसंघ 40-45 वर्षापासून राखीव आहे आणि भविष्यात सुद्धा 20, 25, 30 वर्ष राखीवच राहणार आहे. त्याच्यामुळं तुमचं आमचं जे माध्यम आहे काम करायचं, जरी आपल्या संघटना जरी वेगवेगळ्या असल्या तरी आपण सगळे एकाच माध्यमातून ह्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये काम करू. आपल्या पक्षाला ज्या ज्या वेळेस आमची गरज असेल त्या त्यावेळेस नुसतं फोनवर सांगा आम्हाला ही पाहिजे, ते ते आपण त्या ठिकाणी मदत तुम्हाला त्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितच करू. आणि आपण भविष्यकाळामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा आपण एकत्रित राहून आपल्याला कसं जास्तीत जास्त सत्ता केंद्र आपल्याकडे आणून लोकांचे कामं करण्यासाठी त्याचा फायदा आपल्याला करता येईल या माध्यमातून भविष्यकाळामध्ये आपण त्या ठिकाणी काम करू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा आपण सर्वजण त्या ठिकाणी आम्हाला जी मदत केली, निश्चित आपण हा कारखाना चालू करून ह्या भागातील शेतकऱ्यांना न्याय न्याय देण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.